राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. एक जानेवारी दोन हजार चौदा ते तीन डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत अकराशे तीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या. गुरुवर्य ए पी भोरे स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यात उद्या सूर्यकांत सोनखेडकर यांचा गौरव. बिलोलीच्या पंचायत समितीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन म्हणून पंकजा मुंढे यांना सभापतीचे निमंत्रण. बिलोली नगरपालिकेचा ढिसाळ कारभार, पाणी असूनही पाणी टंचाई. संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त नायगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने अभिवादन. आता बातमीपत्र विस्ताराने. यावर्षी देशात अकराशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून त्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. संपूर्ण देशात एकूण अकराशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. गेल्या वर्षभरात देशात शेतीशी निगडीत स्वयंरोजगार करणाऱ्या व्यक्तींचा समावेश आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या सपाटून वाढल्या आहेत. निसर्गाचा लहरीपणा, दुष्काळ आणि शेतीच्या समस्या याबाबत प्रशासनाचे ढिसाळ नियोजन ही शेतकऱ्यांच्या आत्महत्याची मुख्य कारणे आहेत. ग्रामीण पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल जाहीर करण्यात आलेल्या गुरुवर्य ए पी भवरे स्मृती पुरस्कार नायगाव बाजार येथे ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर यांना उद्या हिमायतनगर येथे आयोजित एका शानदार सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. गुरुवर्य ए पी भवरे कामारीकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी जिल्ह्यातील विविध क्षेत्रात आपल्या कार्याच्या माध्यमातून कर्तव्याचा ठसा उमटविणाऱ्या नामवंतांना पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. त्या सन दोन हजार चौदाच्या पुरस्कार शंखलेखीतील पत्रकारितेच्या क्षेत्रातील उल्लेखनीय यशस्वी कार्य करताना समाजातील उपेक्षित घटकांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यपूर्ण संघर्षशील लिखाण करणारे नायगाव बाजार येथील नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर यांना यावर्षीचा पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. हिमायतनगर येथील परमेश्वर मंदिर मंगल कार्यालय उद्या सकाळी अकरा वाजता भव्य दिव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हिमायतनगर हातगाव मतदारसंघाचे आमदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बहारदार सोहळ्याचे उद्घाटन माहूर नगरीच्या नगराध्यक्षा कुमारी गौतमी कांबळे यांच्या हस्ते होत आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन गुरुवर्य ए पी भवरे स्मृती पुरस्कार संयोजक समिती तसेच नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला आहे. अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बिलोली येथे नव्याने बांधण्यात आलेल्या पंचायत समितीच्या भव्य अशा इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते व्हावे. हा उद्घाटन सोहळा भव्य दिव्य असा व्हावा यासाठी पंचायत समितीचे सभापती व्यंकटराव पांडवे यांनी पंकजा मुंडे यांना उद्घाटन सोहळ्यास उद्घाटक म्हणून उपस्थित राहण्याची विनंती एका पत्रकाद्वारे केली आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून पंचायत समितीच्या इमारतीचे बांधकाम चालू होते. सध्या हे बांधकाम पूर्णत्वास गेले आहे. यामध्ये भाजपाच्या मदतीने काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी व्यंकटराव पांडवे हेही सभापती म्हणून विराजमान झाले आहेत. यामध्येच या इमारतीच्या उद्घाटनाचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आधी मनमोकळे मनाने या इमारतीचे उद्घाटन केवळ पंकजाताईच्या शुभ हस्ते व्हावे अशी इच्छा पाळवे यांनी व्यक्त केली असून दुधात साखर टाकण्याचे काम जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण ठक्करवार करणार असल्याचे भाजपाच्या सूत्रांकडून सांगण्यात आलंय. हे निमंत्रण नक्कीच पंकजाताई स्वीकारून हा उद्घाटन सोहळा भव्य दिव्य होईल असा मानस सभापती यांनी व्यक्त केलाय. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोली नगरपालिकेच्या वतीने मागील दहा पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा बंद आहे. यामुळे शहरवासियांची हेळसांड होत आहे. हे कृत्य नगरपालिकेने नागरिकांना कोणतीही सूचना न देता केल्यामुळे नागरिकांत संताप व्यक्त होत आहे. बिलोली शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा बेळगाव येथील मांजरा नदीच्या पात्रात विहीर खोदून पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. या मार्गावरील अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. अनेक वेळा या कामासाठी खर्च करून सुद्धा पाण्याच्या गळतीचे प्रमाण कमी होत नाही. याबाबत पदाधिकारी ना अधिकारी कोणतीही दखल घेत नाहीत. शहरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस हातपंप नादुरुस्त असून ही अवस्था विद्युत मोटारीचीही आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी पाण्याची पातळी खालावल्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होत आहे. तर शहरात केवळ नगरपालिकेच्या उदासीन धोरणामुळे शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. जबाबदारी कोण घेणार? आम्हाला पाणी पुरवठा वेळेत केव्हा सुरू होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून असून नगर परिषदेपेक्षा एखादी ग्रामपंचायत बरी अशी म्हणण्याची वेळ आली आहे, अशी माहिती आमच्या बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
मानवतेचे महाउपासक संत गाडगे बाबा यांना आज नायगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज जुना मोंढा नायगाव बाजार येथे सकाळी अकरा वाजता अभिवादन करण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमात नायगाव पत्रकार संघाचे देविदास पाटील कल्याण, श्रीनिवास पाटील चव्हाण, बंडू पाटील चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार माधव मामा कोकुर्ले, सूर्यकांत सोनखेडकर, प्रभाकर कत्रेवार, शहर अध्यक्ष माधव चव्हाण, मधुकर जवळे, विठ्ठल वतपत्रे, शिवाजी शिंदे, गोविंदराव लोंढे, अनुले गुरुजी, पोलीस कॉन्स्टेबल जाधव यावेळी उपस्थित होते. अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. एक जानेवारी दोन हजार चौदा ते तीन डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत अकराशे तीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या. गुरुवर्य ए पी भोरे स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यात उद्या सूर्यकांत सोनखेडकर यांचा गौरव. बिलोलीच्या पंचायत समितीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन म्हणून पंकजा मुंडे यांना सभापतीचे निमंत्रण. बिलोली नगरपालिकेचा ढिसाळ कारभार, पाणी असूनही पाणी टंचाई. संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त नायगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने अभिवादन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.